भारतीयांना आज आपल्या या सर्व उपस्थितांतर्फे, शिवसेनेतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली स्तब्ध राहून अर्पण केली जाईल.
ओम शांती शांती शांती. सगळ्यांना
अहमदाबाद येथे जी दुर्घटना घडली त्यामुळे आपण हा आजचा कार्यक्रम अनौपचारिक पद्धतीने प्रवेशाचा या ठिकाणी पार आणि त्याच पद्धतीने आपण जो ठरवलेला कार्यक्रम होता, ज्या जल्लोषात किंवा उत्साहात होणार होता, परंतु आपण परिस्थितीचे मुख्य नेते यांच्या शुभ हस्ते शिवसेनेत प्रवेश करून घेणार आहोत.
सत्यात अवतरित करण्यासाठी ज्या व्यक्तिमत्वानं संपूर्ण हयात खर्च केली, दोन्ही हात.
अर्बन बँक संकेत माळगावी, माजी सभापती जवाहर रवींद्र खुताडे, माजी नगराध्यक्ष विक्रमगड यांच्या सोबतच जवळजवळ नगर सव्वीस नगरसेवक, त्र्याऐंशी सरपंच, जिल्हा परिषदेचे नऊ सदस्य व पंचायत समितीचे बारा सदस्य अशा शेकडो लोकांचा शिवसेनेमध्ये शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते शिवसेनेत जाहीर प्रवेश या ठिकाणी झालेले आहे असं जाहीर करतो.
नरेशजी मस्के साहेब, रवींद्रजी फाटक साहेब, राम नेपाळे साहेब व उपस्थित सर्वच व्यासपीठावरील सन्माननीय आणि समोर उभे असलेले सर्व माझे बंधू भगिनी, सर्वांना माझा नमस्कार. दोन्ही नेते जर एकच काम करत असतील तर एका बाजूला जर शिंदे साहेबांसारखा नेता आला तर कोकणच्या घराघरातच नव्हे तर कोकण पाच जिल्हे येत्या वर्ष दोन वर्षामध्ये शिक्षणाने, आरोग्याने, रोजगाराने समृद्ध केल्यानंतर तोच पॅटर्न आपण महाराष्ट्रातल्या उरलेल्या पंचवीस जिल्ह्यांना करू शकतो का? अगदी मी भाषणात सांगत असायचो साहेब का कुठल्या तरी पक्षाचं रुग्णालय झालं पाहिजे. मला नक्कीच खात्री आहे का शिवसेना पक्षाचे रुग्णालय पंचवीसच्या पंचवीस जिल्ह्यामध्ये निर्माण होतील, तसे एकनाथजी शिंदे साहेबांनी उभे केले आहेत. तुम्ही फॉर्म काढून घ्या, काय करताय, ज्याचा त्याला लोकशाहीतील जो अधिकार आहे तो देण्याचं काम केला. जेव्हा जेव्हा वैयक्तिक अडचण आली त्या त्यावेळेस शिंदे साहेब माझ्या बरोबर शंभर टक्के राहत होते. दोन वाजता साहेबांकडे जायचा, साहेब तेवढ्या रात्री त्या एस पी ला उठवायचे का याद राख निलेश सांबरेच्या केसाला धक्का लागला म्हणजे एकनाथ शिंदेच्या केसाला धक्का लागला आणि त्यामुळे कुठलीही खोटी केस झाली नाही, याबद्दल मला नक्कीच अभिमान आहे. या पुढे जाऊन सांगतो साहेब, आपण जो भरोसा ठेवलेला आज साठ आमदार आपल्याकडे आहेत, या साठ आमदाराचे एकशे साठ आमदार व्हायला वेळ लागणार नाही एवढं तुम्हाला मी नक्कीच सांगतो. कारण आपल्या मागे संपूर्ण महाराष्ट्रातील सामान्य शेतकरी वर्ग, महिला वर्ग, जन दुबला जो दिन दुबला, ज्या राज्याने कधी बघितलंच नव्हतं का मुख्यमंत्र्यांचा ताफा चालला, एखादी महिला हात करते किंवा एखादा वृद्ध हात करतो, ताबडतोब ताफा थांबवून त्याला तात्काळ मदत केली पाहिजे, केली जात होती. काल परवाच उदाहरण बघितलं का जळगाव येथे एका ताईला किडनीची अर्जंट होती, मी पे-, पेपरमध्ये बातमी वाचली, टीव्हीला बघितली का स्वतःच्या विमानामध्ये एका पेशंटला घेऊन येऊन तिला अँब्युलन्सची रुग्णसेवा करणारा एकनाथजी शिंदे हे महाराष्ट्रात एकमेव असतील नक्की नक्कीच मी सांगतो. आणि देशाचा शेवटचं टोक आहे केरळ, काल शंभर टक्के ते सुशिक्षित, त्याप्रमाणे इथल्या गोरगरीब शेतकऱ्याचा शेतमजुराचा पोरगा शिकला पाहिजे, जेणेकरून ते शिकल्यानंतर आमच्या पाचवीला पुजलेली जी गरिबी आहे का कन्स्ट्रक्शनला काम करणारा आदिवासी माणूस, हॉटेलमध्ये काम करणारा मुरबाड शहापूरचा कार्यकर्ता, त्याचबरोबर लिफ्ट मधला वॉचमॅन, गाडीचा ड्रायव्हर, घरकाम करणारी ताई, हे चित्र तुम्हाला आम्हाला बदलायचं आहे आणि बदलण्यासाठी मी आपल्या बरोबर आलेले आहे. एक चांगला दृष्टिकोन घेऊन आलेले का आपल्याला आपला कोकणमध्ये पडणारा पाऊस हा पाणी अडवलं पाहिजे, शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी, शेतीसाठी पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. असा कुठलाही एक बांधव किंवा भगिनी उपचाराशिवाय जगावता कामा नये. आणि आरोग्य खातंही आपल्याकडे राज्याचं आणि केंद्राचं आहे, तेही जर जिजाऊच्या बरोबर दिलं तर आपण नक्कीच एक पॅटर्न बनवू, तो पॅटर्न कोकण पॅटर्न महाराष्ट्रभर चांगल्या प्रकारे किंवा देशभर चालवला जाईल याची तुम्हाला मी विश्वास देतो. आपण ज्या विश्वासाने जी जबाबदारी द्याल, अगदी स्थानिक स्वराज्य संस्था पुढे लागतायत, छत्तीस जिल्हा परिषद गटामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये मला स्वतःला एकटा लढत असताना हजार दोन हजार मताची आघाडी मिळाली. आता आपण सोबत आहात, मग जो वाटा येईल मित्रपक्षांबरोबर किंवा आघाडी बरोबर त्या जेवढी जबाबदारी द्याल तेवढे शंभर टक्के सीट निवडून आणण्याची जबाबदारी माझी असेल.
अनेक हितचिंतक माझे रत्नागिरीमध्ये आहेत. जसे तुम्ही आहे तसं म्हटलं, तुमचे आहे तसे माझे देखील हितचिंतक आहेत. त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल केली. शिंदे साहेबांनी उदय सामंतला पॅरलल नेतृत्व निलेश सांबरेच्या निमित्तानं रत्नागिरीमध्ये निर्माण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. किती हुशार आहेत बघा. जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून आता उदय सामंतच्या विरोधामध्ये निलेश सांबरे उभे राहणार आहेत. पण मला असं वाटतं की आज हा जो काय शिंदे साहेबांनी त्यांना धक्का दिला आहे की पुढचे पंचवीस वर्ष त्याच्यातनं सावरणार नाहीत, एवढा मोठा निलेश सांबरे यांच्या प्रवेशानं आज रत्नागिरीच्या देखील काही असंतुष्टांना धक्का मिळालेला आहे. आणि निलेशजी, माझे तुमचा परिचय तर दोन चार महिन्यापूर्वीपासूनचा आहे, पण शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना तुमच्या आजूबाजूच्या लोकांकडे जेव्हा मी चर्चा करायचो ते तुम्ही प्रामाणिकपणानं सांगायचं की तुम्ही ज्या ठिकाणी आहात तिथं तुम्हाला एकनाथ शिंदे साहेबांचं सहकार्य मिळालेलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक संकटामध्ये असताना तुम्हाला फार मोठं सहकार्य केलेलं आहे, अशा पद्धतीची आभाराची भावना तुमच्या मनामध्ये असायची. आणि जो शिंदे साहेबांच्या जवळचा आहे, जो शिंदे साहेबांना मानतो त्याला आम्ही मानतो, हे आम्ही ठरवून घेतलेलं आहे. नरेशजी, बरोबर आहे की नाही?
जो शिंदे साहेबांना मानत नाही त्याला आम्ही मानत नाही, हे आमचं समीकरण आहे. आणि म्हणून निलेशजी, तुमचं खरोखरच कौतुक आहे. आज माझ्या मतदारसंघामध्ये देखील तुम्ही रुग्णालय सुरू केलंय. आज हे रुग्णालय सुरू करत असताना गोरगरिबांची सेवा तिथनं होते. मी आज आपल्याला साहेबांच्या समोर एक शब्द देतो, आपण नियोजन करूया. तुम्ही, मी, नरेश म्हस्के, रवींद्रजी फाटक साहेब, रामभाऊ रेपाळे साहेब, आमचे सचिव संजय मोरे साहेब, आपण एक नियोजन करूया आणि साहेबांना अभिप्रेत असलेली आरोग्याची व्यवस्था ही महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम करणं आवश्यक आहे. सांबरे साहेबांचं शिवसेना पक्षामध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि तुमच्या असलेल्या आरोग्याच्या, शिक्षणाच्या आणि गरिबांच्या मुलांना स्वतःच्या पायावर उभं करण्याच्या ज्या संकल्पना आहेत त्याला आम्ही मूर्त स्वरूप देऊ, एवढाच शब्द देतो आणि मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नंतर महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री, आपल्या सगळ्यांचे आवडते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी आपल्याला संबोधित करतील.
अहमदाबाद लंडन या एअर इंडियाच्या विमानाचा अपघात झाला आणि त्या अपघातग्रस्त लोकांना, नागरिकांना मी सर्वप्रथम श्रद्धांजली अर्पित करतो आणि शोक आणि संवेदना व्यक्त करतो. खरं म्हणजे ही सगळ्यात मोठी दुर्घटना आणि असा हा अपघात अत्यंत भीषण आणि मन हेलावून टाकणारा आहे, अतिशय दुःखदायक. आणि अशा या पार्श्वभूमीमध्ये निलेश सांबरे यांचा प्रवेश आपण ठेवला होता, तो त्यांनाही मी बोललो, तेही बोलले आजचा आपण कार्यक्रम पुढे ढकलूया. परंतु तुम्ही सगळेजण दूर दूरवरून आलात, ग्रामीण भागातून आलात आणि त्यामुळे आपण हा कार्यक्रम आज करतोय. फक्त जो काही उत्साह, जल्लोष या ठिकाणी तुम्हाला व्यक्त करायचा होता त्यावर दुःखाचं सावट आहे. परंतु निलेशजी म्हणाल मला म्हणाले की एक मोठा मेळावा, जोरदार असा मेळावा हजारो लोकांचा आपण लवकरच घेऊ आणि त्यामध्ये कोकणातले सगळे आपले लोक त्या मेळाव्याला येतील. निलेश सांबरे यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो. त्यांनी आज जाहीर प्रवेश केला आहे आणि त्यांच्यासोबत किती आज संदेश डोने आले, गणेश राजपूत, निलेश पाटील, महेंद्र पाटील, हेमलता चक्रवर्ती, हरेश पष्टे, अमर गोडसे, सगळे सरपंच, नगरसेवक, राजा पाटील, दिनेश दल-, दलपे, प्रमोद पाटील, प्रवीण मुकणे, संकेत माळगावी, सव्वीस नगरसेवक आहेत, त्र्याऐंशी सरपंच आहेत, नऊ जिल्हा परिषद सदस्य आहेत, बारा पंचायत समिती सदस्य आहेत. त्याचबरोबर नगराध्यक्ष विक्रमगड आणि जव्हारचे, अ, सभा नगर परिषद सभापती, जव्हार अर्बन बँकेचे संचालक, सगळे भरपूर लोक आले. मी सगळ्यांची नावं घेत नाही. म्हणजे या सगळ्यांचं शिवसेनेमध्ये मी मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. गेले अनेक वर्ष निलेश नावाचा कार्यकर्ता या ग्रामीण भागात काम करताना आपण पाहिलं आहे. मी त्याला अनेक वेळा म्हणालो, निलेश आता काय बस झालं ना, आता डायरेक्ट आपण काम करूया. जिजाऊ म्हणजे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, तुम्ही जिजाऊ संघटनेचे, अ, संस्थापक, आणि आपले शेवटी किती आपण लांब लांब राहायचं, परंतु आम्ही जरी त्यांनी प्रवेश केला नसला तरी सुद्धा प्रत्येक वेळेला निलेश सांबरे आणि एकनाथ शिंदे या दोघांनी एकमेकाला पूरक भूमिका घेतली. असे निलेश सांबरे म्हणाले की अनेक लोक मला येऊन अनेक गोष्टी सांगायचे, परंतु मी जेव्हा मंत्री होतो, मी जेव्हा मुख्यमंत्री होतो, त्याही वेळेस जेव्हा जेव्हा संकट आली त्या त्यावेळेस निलेश सांबरे यांच्या मागे हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा राहिला. कारण शेवटी कुठलंही सत्तेचं पद नसताना की निलेश सांबरे यांनी अनेक लोकांना निवडून आणले. पक्षाची ताकद जेव्हा असते तेव्हा तर आपण निवडणुका लढवतो, जिंकतो, परंतु कुठल्याही पक्षाची ताकद, सत्तेची ताकद नसताना निलेश सांबरे यांनी अनेक नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, अनेक लोकांना निवडून आणले. आणि मी आता त्यांनी किती कामं केली आपल्याला माहित आहे. पुस्तक कुठे आहे?
यामध्ये वैद्यकीय सेवा आहे, शिक्षण सेवा आहे, करिअर सेवा आहे, कृषी सुविधा आहे, कौशल्य विकास आहे, महिला सक्षमीकरण आहे, ही सगळी कामं केली. आणि खऱ्या अर्थाने मी परवा कोकणामध्ये गेलो, तिकडे त्यांच्या वडिलांच्या नावाने हॉस्पिटल केलं, कॅशलेस हॉस्पिटल. वाढदिवस असला की लोक केक कापतात, परंतु वडिलांचा वाढदिवस निलेश सांबरे यांनी एक कॅशलेस हॉस्पिटल उभं करून साजरा केला. विक्रमगड, शहापूर या ठिकाणी देखील हॉस्पिटल उभी केली, शैक्षणिक संस्था उभ्या केल्या, अनेक सहकारी संस्था उभ्या केल्या. खऱ्या अर्थाने सरकार जिथं पोचत नाही तिथं देखील निलेश सांबरे पोचला. अगदी खेड्यापाड्यामध्ये, अगदी आदिवासी पाड्यात देखील निलेश सांबरे यांनी जे काही आपलं कार्य कार्यकर्ता म्हणून, आपलं कर्तव्य म्हणून सर्वसामान्य माणसाला मदत करण्याचं काम केलं. आणि म्हणून खऱ्या अर्थाने शिवसैनिक बाळासाहेबांचा, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांचा शिवसैनिक जसा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा शिवसैनिक जसा ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण करतो, तसाच हा जिजाऊचा ढाण्या वाघ म्हणून निलेश सांबरे काम करत होता. मी देखील जसा निलेश सांबरे एक शेतकऱ्याचा मुलगा, तसा एकनाथ शिंदे देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. एका शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला, हा देखील एक इतिहास आहे. आणि निलेश सांबरे सारखा शेतकऱ्याचा मुलगा देखील अगदी कोकणामध्ये एक समाजसेवक म्हणून, मगाशी मी म्हणालो, एक आदर्श समाजसेवक, एक आदर्श कार्यकर्ता म्हणून नाव लौकिक मिळवण्याचं काम निलेश सांबरे यांनी केलं. असंच नाव लौकिक मिळत नाही, त्याला त्याग करावा लागतो, काम करावं लागतं, दुसऱ्यासाठी जगावं लागतं. स्वतःसाठी तर सगळे जगतात, परंतु स्वतःसाठी जगत असताना दुसऱ्यासाठी जगण्यामध्ये जो आनंद असतो तो आनंद मिळवण्याचं काम तुमच्या निलेश सांबरे यांनी केलं.
त्याचं दुःख सुखामध्ये सगळेच असतात, आनंदात सगळे सहभागी असतात, परंतु जेव्हा दुःखात आणि अडचणीमध्ये जो उभा राहतो तो खऱ्या अर्थाने सच्चा कार्यकर्ता असतो आणि ते काम निलेश सांबरे यांनी केलेलं आहे. आणि म्हणून सांबरे यांच्या निलेशच्या प्रवेशामुळे शिवसेनेची ताकद नक्की वाढणार आहे कोकणामध्ये. आणि म्हणून निलेश सांबरे यांनी काम केले ते तरुणांसाठी, एक तरुणांचा पाठीराखा, तरुणांचा एक आधारवड म्हणून देखील निलेश सांबरे यांच्याकडे आपण पाहतो. गोरगरिबांचा तारणहार म्हणून देखील आपण निलेशकडे पाहतो. खरं म्हणजे निलेश हा समाजातला खऱ्या अर्थाने समाजकारणातला एक अस्सल हिरा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.